पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सक्षम नेतृत्वाखालील केंद्र सरकारने यशस्वी अकरा वर्षांचा कार्यप्रवास पूर्ण केला आहे. यानिमित्त पनवेल विधानसभा मतदारसंघातील पनवेल तालुका उत्तर मंडळाच्या वतीने संकल्प सिद्धी या कार्यशाळेचे आयोजन आमदार प्रशांत ठाकूर यांच्या प्रमुख उपस्थितीत खारघर येथील रामशेठ ठाकूर कॉलेज येथे करण्यात आले होते. यावेळी अहमदाबादमध्ये झालेल्या विमान अपघातामध्ये मृत पावलेल्या नागरिकांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. पंतप्रधान नरेंद्र मोदी सक्षम नेतृत्वाखालील केंद्र सरकारने सेवा, सुशासन आणि गरीब कल्याण यासारख्या मूल्याधिष्ठित कार्यपद्धतीद्वारे यशस्वी अकरा वर्षांचा कार्यप्रवास पूर्ण केला आहे. ग्रामीण भागासह शहरी भागासाठी योजना राबवल्यामुळे संपूर्ण देशातील नागरिकांचा विश्वास मोदी सरकारने मिळवला. त्यांच्या नेतृत्वाखाली आपल्या देशाने एक सक्षम देश म्हणून ओळख मिळवली आहे. शासनाच्या या कामाची माहिती लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी भारतीय जनता पार्टी पनवेल तालुका उत्तर मंडळाच्या वतीने संकल्प सिद्धी या कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आमदार प्रशांत ठाकूर यांनी सांगितले की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली आपला देश ताकदीने उभा राहताना जगाला पाहायला मिळाले आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी अकरा वर्षांच्या कालावधीत गोरगरिबांसाठी विविध योजनांच्या माध्यमातून जे काम केले आहे ते आपण लोकांपर्यंत पोहोचवले पाहिजेत, असे मत त्यांनी व्यक्त केले.
सगळ्यात आधी आपल्या सर्वांच्या बरोबरीनं या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी अकरा वर्ष या देशाला जगाच्या जगाच्या उंच व्यासपीठावरती एका मोठ्या उंचीवर नेलं, त्याबद्दल त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना आपल्या सर्वांच्या वतीनं पुढच्या त्यांच्या कारकिर्दीच्या मनापासून शुभेच्छा देतो. आज आपला आवाज जसा इथे घुमतोय तसा भारत देशाचा आवाज आता जगामध्ये घुमताना आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळतोय. जगाच्या पाठीवरती भारताची प्रतिमा एक सक्षम देश अशा पद्धतीची होत चाललेली आहे. नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली आपला देश ताकदीनं उभा राहताना जगाला पाहायला मिळाला आहे. आपल्यापैकी बहुतेक जणांनी तो कर भरलेला नाही. कोणी ना कोणीतरी येऊन सांगतो भरू नका, काय भरायची गरज नाही. सुप्रीम कोर्टापर्यंत लोक गेली खारघरमधली, पण कराच्या बाबतीमधला कर रद्द झालेला नाही. मग ते आपण प्रयत्न करतोय तर करावरती व्याज, दंड, त्याला दुसरा शब्द आहे शास्ती, ती शास्ती लागलेली आहे. किमान ही माफ होते का त्यासाठीचा पाठपुरावा आपण सरकारच्याकडे केला. एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहिता लागायच्या आधी त्यांनी जाहीर केलं की आम्ही शास्ती माफ करू. निवडणुका झाल्यापासून मी त्या विषयाचा पाठपुरावा मंत्रालयामध्ये करतोय आणि ती शास्ती माफ करावी याच्यासाठीचा पाठपुरावा करतोय. पण मंत्रालयातल्या ज्या अधिकाऱ्याकडे महापालिकेचे आयुक्त ज्यांना हा निर्णय घ्यायचा अधिकार आहे, पण ते थेट निर्णय नाही घेऊ शकत, त्यांना वरती विचारावं लागतं. तर मंत्रालयातल्या अधिकाऱ्यांनी सांगितलं का सुप्रीम कोर्टानं निर्णय देताना सांगितलं का याच्यात काहीच बदल करू नका, मग तुम्ही शास्ती कशी माफ करणार? आणि म्हणून याच्यावरती त्यांचा निर्णय न झाल्यामुळं ही शास्ती अजून माफ झालेली नाही. पण सरकारकडे पाठपुरावा करून गरज पडली तर सुप्रीम कोर्टामध्ये याचा उल्लेख करून, मेन्शन करून त्या ठिकाणी ती माफी ती आपण मिळवणार आहोत. आणि त्या माध्यमातून आपल्याला आलेली टॅक्सची बिल आहे याच्यामध्ये आपल्याला कुठलीही शास्ती, दंड, व्याज भरावा लागू नये हे आपण भारतीय जनता पार्टी करून घेणार आहोत. हा विश्वास तुम्ही लोकांना या ठिकाणी दिला पाहिजे अशी माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे.
या कार्यशाळेला भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते अरुण शेठ भगत, तळोजा मंडळचे संपर्क प्रमुख राजेश भगत, तळोजा मंडळ अध्यक्ष दिनेश खानावकर, ज्येष्ठ नेते प्रल्हाद केणी, माजी नगरसेवक हरेश केणी, पापा पटेल, मनसूर पटेल, महिला मोर्चा अध्यक्षा आशा बोरसे, माजी नगरसेविका मंजुळा कातकरी, रविकांत म्हात्रे, किरण दाभणे, सरचिटणीस विनोद घरत, अंकुश पाटील, समीर गोंधळी, सचिन वास्कर, प्रभाकर जोशी, युवा मोर्चाचे अध्यक्ष आशिष कडू यांच्यासह पदाधिकारी, बूथ अध्यक्ष आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपण गेली अनेक वर्ष मोफत धान्य देत आहोत. दोन हजार सोळा पासून आपण संपूर्ण मोफत धान्य देत आहोत आणि जवळजवळ एक्क्याऐंशी कोटी लोकांना दर महिन्याला पाच किलो याप्रमाणे धान्य मोफत मिळत आहे. हे पहिलं सरकार आहे जे आपण अन्नधान्याची प्रश्न सोडवलेला आहे. ज्याला घर नाही त्याला घर देत आहोत आणि पंतप्रधान आवास योजनेच्या अंतर्गत चार कोटीपेक्षा जास्त घरं आपण लोकांना देऊ केलेली आहे. त्याचबरोबर अनेक अशा योजना आहेत की त्या गरिबांना, ज्या दारिद्र्य रेषेखालील लोकांना डायरेक्ट बेनिफिट करतात आणि या सर्व योजना आपण जनतेपर्यंत पोहोचवलं पाहिजे. चतुराष्ट्र विकास यालाच म्हणतात की महिलांचा विकास झाला पाहिजे, युवकांचा विकास झाला पाहिजे, सामान्य जनतेचा विकास झाला पाहिजे. या दृष्टिकोनातून हे सरकार आपल्या भारतीय जनतेला संपूर्ण प्रकारची सुरक्षा प्रदान करत आहे. सुरक्षेच्या दृष्टिकोनातून आपण पुढे चाललेलो आहोत, महिला सक्षमीकरणाच्या दृष्टीने पुढे चाललेलो आहोत, युवकांना सर्व शिक्षणाची नवीन दालनं उपलब्ध करून देत आहोत आणि या सर्व गोष्टी बाबी घेऊन भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून आपण मोठ्या गर्वाने लोकांशी संवाद साधला पाहिजे. आपण नक्की काय करतोय या विकसित भारताचा संकल्प जेव्हा घेत आहोत तेव्हा याची पूर्वतयारी किती मोठ्या प्रमाणावर आपण मागील अकरा वर्षामध्ये केलेली आहे आणि हा भारत विकसित देश म्हणून पुढील काळामध्ये सिद्ध व्हावा यासाठीची संपूर्ण तयारी करून त्या दृष्टीने वेगाने पावलं उचलणारे हे जे सरकार आहे, या सरकारच्या पाठीशी आपण सगळे खंबीरपणे उभे आहात. तुमच्या सर्वांच्या सारख्या देवदुर्लभ कार्यकर्त्यांच्यामुळे, तुमच्या मेहनतीमुळे तिसऱ्यांदा आपलं सरकार बसलेलं आहे आणि या पुढील काळामध्ये पण या सरकारचे योजना, या सरकारची चांगली कार्य तुमच्यासारखे कार्यकर्ते जेव्हा लोकांपर्यंत पोहोचवतील तेव्हाच हे सरकार आपल्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये, आपल्या राज्य सरकारमध्ये आणि केंद्र सरकारमध्ये पुन्हा पुन्हा येत राहील.
आपल्या मंडलाध्यक्षांनी काल मला यादी दाखवल्यानंतर दोन्ही जुने पण माणसाचं नाव आहे पदाधिकाऱ्याचं आणि त्या जागेवर नवीन नेमला तर नवीनचं नाव आहे. तर चांगली आयडिया केली की दोघांना पण निमंत्रण द्यायला आपल्या बरोबर दुसऱ्याला विसरून गेलो मागच्याला असं होऊ नये म्हणून अतिशय चांगली त्यांनी योजना केलेली आहे. आणि मला वाटते आज जे जे नवीन पदाधिकारी झालेले आहेत, ज्यांनी आपण सत्कार वगैरे केला, अध्यक्षाचा, सरचिटणीस आहेत, चिटणीस आहेत, उपाध्यक्ष आहेत, तर सर्व जे नवीन पदाधिकारी आपण नेमलेले आहेत तर नवीन मंडळ स्थापन झाल्या झाल्या आता तुम्हाला एक चांगलं काम आता हातामध्ये मिळाले का ज्या ज्या काही योजना ज्या आता राजेश भगतने सांगितल्या, आमदार प्रशांत ठाकूर साहेबांनी आपल्याला सांगितल्या, या त्या योजना सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम आपल्या हातात ताबडतोब आलेलं आहे. आणि मला वाटतं जे नवीन जे कार्यकर्ते आहेत ते सर्व कार्यकर्त्यांनी आपण मनात एक निश्चय केला पाहिजे की आपण हे काम सर्व शेवटच्या घटकापर्यंत आपण ही सर्व कामं पोहोचवूया.
येणाऱ्या काळामध्ये आपल्या बूथच्या अध्यक्षांनी, आपल्या बूथच्या शक्ती केंद्र प्रमुखांनी आपल्या गावातील आपल्या बूथमधील दहा पंधरा किंवा वीस किंवा जे असतील ते तुम्ही पाच सहा जणांचा त्या कार्यक्रमाचा आपल्या मोबाईलवरच लागतो किंवा टीव्हीवर लागतो बातमीमध्ये आपण तो बघा, त्याचे फोटो आपल्या तालुका मंडळाचा जो आता नव्याने आपण मंत्री प्रमुख हो तो मंडळामध्ये ग्रुपवर टाकून द्या. तो फोटो तुमचा कुठे जातो? नरेंद्र मोदी साहेबांपर्यंत जातो. जो तुम्ही मन की बात कार्यक्रम पाहिला ना तो आपल्या महाराष्ट्रातून पुढे जातो, पण त्यावेळेला आपणही आपल्याला कोणीतरी ओळखेल हे करेल या अनुषंगाने आपण एकत्रित या. आणि मी सर्वांना परत पुन्हा एकदा विनंती करीन की इथं बसलेल्या प्रत्येक जणांनी कार्यकर्ता हा आहे पण पदाधिकारी व्हावा म्हणून आपण सर्वांनी ते गावातील काही निवडक लोकांनी आमच्याकडे ती नावे द्यावी आणि येणाऱ्या काळामध्ये आपण सुद्धा पदाधिकारी व्हाल आणि पदाधिकारी होऊन आपल्या भारतीय जनता पार्टीला आपल्या ग्रुपचं नाव आपण मोठं कराल.